नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपले स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. लहान बाळामध्ये जर यातील काही लक्षणे दिसत असतील तर काही गंभीर आजार त्रास असण्याची ही लक्षणे असू शकतात. आज आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. ही लक्षणे जर तुमच्या बाळामध्ये दिसत असतील तर त्याची काय कारणे आहेत आणि त्यावरती काय उपाय करणं गरजेचं आहे याबद्दलही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. Sujan Sangopanवरील हे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक, कमेंट, शेअर करा. अन्नपदार्थाचा वास घेणे. लहान मूल सतत अन्नपदार्थाचा वास घेत असेल तर शरीरात झिंकची कमतरता असण्याची लक्षणं आहे. लहान मुलांच्या आहारामध्ये झिंकयुक्त पदार्थ ठेवा. आवश्यकता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट चालू करा. त्यासोबतच आहारामध्ये काजू, शेंगदाणे, तीळ, भोपळ्याच्या बिया, राजमा, चणे, पनीर, दूध, दही, ओट्स, राजगिरा देऊ शकता. सतत बोट चोखणे किंवा चावणे. बाळ दीड ते दोन वर्षाचं झाल्यानंतर देखील नेहमी बोट चोखण्याची, नखं चावण्याची सवय असेल तर तो स्ट्रेस असण्याची लक्षणे असू शकतात. अशा वेळी लहान मुलांकडे विशेष लक्ष देणं, ते रिलॅक्स होतील असे खेळ खेळणं, मुलांसोबत खेळणं, भरपूर छान वेळ घालवणं, मायेने प्रेमाने जवळ घेणं, कुरवाळणं, कुशीत घेणं गरजेचं असतं. त्यासोबतच नियमितपणे पाच मिनिट डीप प्रेशर मसाज दिल्यानेही फायदा होतो. हा मसाज लहान मुलांच्या खांदे, हात, पाय, डोके यावर द्या, जेणेकरून मुलांचा स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होईल आणि आपलं बाळ सतत बोटं चोखणं किंवा चावणं करणार नाही. W sitting position. बरीच लहान मुलं आरामदायक वाटतं यासाठी डब्ल्यू सिटिंग पोझिशनमध्ये बसतात, परंतु हे काही वेळसाठी गंभीर समस्या देखील असू शकते. पोट, नितंब यातील मसल्सला ताकद नसणं किंवा घट्टपणा असणं, त्यामुळेही अशा पद्धतीने मुलं बसतात. लहान मुलांना जर अशी सवय लागत असेल तर ती सवय बंद करण्यासाठी तुम्ही मुलांना वेगवेगळ्या पोझिशनमध्ये बसण्यासाठी सांगू शकता. लहान मुलांना पाय पसरून बसणं, मांडी घालून बसणं आणि खुर्चीवरती बसू शकता. त्यासोबतच मसल्ससाठी व्यायाम आणि मसाज देऊ शकता. लहान मुलांच्या आहारामध्ये नियमित प्रोटीनयुक्त आहार देणं मसल बिल्डिंगसाठी फायदेशीर ठरतं. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण sujan sangopan या चॅनलवर पाहू शकता. दिवसभरात खूप पाणी पिणं. शरीरातील मिनरल्स कमतरतेचं हे एक लक्षण असू शकतं. त्यामुळे नियमितपणे लहान मुलांच्या आहारामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असणारा आहार देणं गरजेचं असतं. त्यासोबतच जर मुलं खूप पाणी पित असतील तर नियमितपणे मुलांना लिंबू पाणी द्या. दररोज सकाळी भिजलेले खजूर, काळे मनुके आणि बदाम द्या, त्यामुळे हा त्रास कमी होतो. डोळे न झाकता सतत मोबाईल पाहणं. डोळ्यांवर स्ट्रेस असण्याचं, डोळे कोरडे असण्याचं हे लक्षण आहे. त्यामुळे लहान मुलांना टी व्ही, मोबाईल याची सवय जास्त न लावणं योग्य. ही सवय बंद करण्यासाठी देखील लहान मुलांना वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ खेळवणं, त्यांच्यासोबत छान वेळ घालवणं गरजेचं असतं.
लहान मुलांसाठी खेळ याबद्दलचाही व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर आपण पाहू शकता. डोळ्यांमधील कोरडेपणा कमी करण्यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने ड्रॉप वापरणं गरजेचं असतं. त्यासोबतच लहान मुलांना नियमितपणे प्रकाशामध्ये खेळायला घेऊन जाणं, नियमितपणे सूर्यप्रकाशामध्ये शेकवणंही गरजेचं आहे, जेणेकरून डोळ्यांमधील कोरडेपणा कमी होण्यासाठी मदत होईल. झोपेत पाय झटकणे किंवा जोरात पाय आदळणे. आयर्न आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे अशा पद्धतीने लहान मुलं झोपेत पाय झटकतात किंवा बसल्यानंतर सतत पाय आपटतात. मुलांना आहारामध्ये नियमितपणे गूळ, फुटाणे, तीळ, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, चिया सीड्स, जवस, कडधान्य आणि डाळी, चणे, राजमा, मूग डाळ, मसूर, मटकीचा समावेश ठेवा. नियमितपणे तिळाच्या तेलाचा मसाज करा, त्यामुळे मल मसल्स रिलॅक्स होतील आणि लहान मुलांचा हा त्रास कमी होण्यासाठी मदत होईल. आवश्यकता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट चालू करा. खूप चिडचिड करणे, कंटाळा करणे, टाळाटाळ करणे. लहान मुलं आहार व्यवस्थित घेत नसतील तर अशा पद्धतीची मुलांमध्ये लक्षणं दिसून येतात. ब्लड शुगर कमी असण्याचं हे एक लक्षण आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर मुलांना लिंबू, मीठ, साखरचं पाणी द्या, मध देखील द्या, त्यामुळे हा त्रास कमी होण्यासाठी मदत होईल. लहान मुलांचा आहार संतुलित ठेवा. लहान मुलांना पदार्थ देत असताना ते जास्तीत जास्त पौष्टिक आणि सगळे पौष्टिक घटक येतील अशा पद्धतीचे असावे. लहान मुलांसाठी या पदार्थाच्या रेसिपीचेही व्हिडिओ आपण sujan sangopan या चॅनलवर पाहू शकता. जर तुमच्या बाळामध्येही यातील काही लक्षणे दिसून येत असतील तर समजून घ्या की बाळाला काय त्रास आहे आणि त्यावरती काय उपाय करू शकतो याबद्दलही आता आपण माहिती पाहिलेली आहे. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. sujan sangopan या चॅनलवर बाळाच्या विकासातील असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहत राहण्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या. हे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि sujan sangopan या चॅनललाही सबस्क्राईब करा. Thank you. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.